आपण जो विषय घेतलेला आहे प्रबोधनासाठी, तो विषय म्हणजे माणसाचा जन्म कशासाठी. माणसाला आपण जन्माला आल्यानंतर आपण कशासाठी जन्माला आलो हेच जर ठाऊक नसेल तर त्याच्या जगण्याला, जीवनाला दिशा मिळणार नाही. आज अशी परिस्थिती झालेली आहे की माणसाच्या जीवनाला दिशा न मिळाल्यामुळे माणसाच्या वाट्याला अवदशा प्राप्त झालेली आहे. आणि म्हणून जीवनविद्येने हा विषय विस्ताराने घेतलेला आहे. त्याचं कारण मानवजातीची ही जी अवदशा आहे ती अवदशा जावी आणि त्याला जीवन जगण्यासाठी योग्य अशी दिशा मिळावी. कारण दिशेला फार महत्त्वाचं स्थान आहे. एखादा मनुष्य चालतो आहे, चालतो आहे, चालतो आहे, पण त्याला आपण नेमकं कुठे जायचं आहे हेच जर ठाऊक नसेल, म्हणजे मुक्कामाची दिशाच जर ठाऊक नसेल, तर त्याच्या चालण्याला काही अर्थ तर नाहीच, पण त्याचं चालणं हे त्याला कष्ट, त्रास, उपद्रव द्यायला कारणीभूत ठरेल. ह्याच्या उलट ज्याला चालत असताना आपल्याला नेमकं कुठे जायचं आहे, दिशा नेमकी कुठली आहे हे जर ज्ञात असेल तर त्याने टाकलेलं प्रत्येक पाऊल हे त्याला मुक्कामाच्या दिशेने नेतं. आणि म्हणून जीवन जगत असताना आपल्याला दिशा कळली पाहिजे की जीवन जगण्याची दिशा, आणि ही दिशा म्हणजे आनंद वाटता वाटता आनंद लुटण्यासाठी माणसाचा जन्म आहे. हे माणसाला एकदा नीट लक्षात आलं, मी नीट लक्षात आलं म्हणतो, नुसतं लक्षात नव्हे, हे खऱ्या अर्थाने जर लक्षात आलं तर मानवी जीवनामध्ये क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आज माणूस जगतो आहे, त्याच्या जीवनाला दिशाच नाही, आणि त्याला जी दिशा म्हणून सांगण्यामध्ये येते मग ती धर्ममार्तंडाकडून सांगण्यात येईल, पुढाऱ्यांकडून सांगण्यात येईल, समाजसुधारकांकडून सांगण्यात येईल, शिक्षण ज्याला आपण म्हणतो अधिकारी त्यांच्याकडून सांगण्यात येईल. सांगायचा मुद्दा असा की ही दिशा निरनिराळे लोक सांगत असतील. आता उदाहरण आपण जर घेतलं तर जे धर्ममार्तंड आहेत ते धर्ममार्तंड आपल्याला जी दिशा दाखवतात ती दिशा कशी चुकीची असते आणि त्या चुकीच्या दिशेमुळे आज जगामध्ये आपण जर पाहिलं तर देवाच्या नावाखाली, धर्माच्या नावाखाली आज जगामध्ये जिकडे तिकडे आगडोंब जो उसळलेला आहे तो जर आपण पाहिला तर आपल्याला असं दिसून येईल की माणसाला जीवन जगताना दिशाच सापडलेली नाही आणि म्हणून त्याच्या वाट्याला अवदशा प्राप्त झालेली आहे. आणि म्हणून तो कुठल्याही धर्माचा जरी माणूस असला तरीसुद्धा त्याच्या जीवनाला जर योग्य दिशा मिळाली नाही तर त्याचं जीवनच व्यर्थ जाईल इतकंच नव्हे तर तो इतरांनासुद्धा उपद्रव ठरेल. हे मी काय सांगतो आहे की आपल्याला कळलं पाहिजे की आपण जन्माला आलो ते कशासाठी. आणि म्हणून जीवनविद्येने अगदी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे, आनंद वाटता वाटता आनंद लुटण्यासाठी माणसाचा जन्म आहे. आता आपण आनंद वाटतो का आपण दुःख वाटतो? आपण जीवन जगत असताना आपण जगतो आहोत आणि इतरांना मारतो आहोत का? आपण जीवन जगत असताना आपण कशा तऱ्हेने जीवन जगतो आहोत हे जर माणसांनी नीट लक्ष ठेवलं तर ध्यानात येईल की आनंद वाटता वाटता आनंद लुटणं हे मी करतो आहे का दुःख देता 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 मी दुःखी होतो आहे हे माझ्या ध्यानात येईल. आणि ही जी गॅप आहे की आनंद वाटता वाटता आनंद लुटणं आणि दुःख देता देता स्वतः दुःखी होणं, ह्याच्यामध्ये ही जी गॅप आहे ती भरून काढणं म्हणजे परमेश्वराची उपासना, म्हणजे देवाची उपासना. त्याला आम्ही Jeevanvidya भजन असं म्हणतो, त्याला आणि यज्ञ असं आम्ही म्हणतो. आणि म्हणून हा यज्ञ, ही उपासना, ही भक्ती, हे भजन प्रत्येकाने करावं असा जीवनविद्येचा आदेश आहे, संदेश आहे. आणि म्हणून आनंद वाटता वाटता आनंद लुटणं हा जो भाग आहे त्याच्यामध्ये नियतीचा भाग फार महत्त्वाचा आहे की माणसाची नियतीच माणसाला सुख किंवा दुःख देत असते. आणि ही नियती आकाशातून खाली पडत नाही किंवा जमिनीतून वर येत नाही, तर ही नियती माणूस आपल्याच कर्मातून, विचार, उच्चार आणि आचार या कर्मातून माणूस आपलीच नियती आपणच निर्माण करत असतो. आणि तीच नियती त्यानेच निर्माण केलेली त्याची नियती त्याच्या सुखाला किंवा दुःखाला कारणीभूत ठरते. ही गोष्ट एकदा ध्यानात आली की नियती आपण निर्माण करतो आणि ही नियती आपल्या कर्मातून निर्माण होते. आणि आपलं कर्म म्हणजे काय? विचार, हे कर्म आहे, उच्चार हे कर्म आहे, आचार हे कर्म आहे. म्हणून विचार, उच्चार आणि आचार ह्यांच्याद्वारे आपण आपली नियती निर्माण करतो. आणि म्हणून ही नियती दोन प्रकारची आहे, एक शुभ नियती आणि एक अशुभ नियती. ही शुभ नियती सुखाला कारणीभूत ठरते, अशुभ नियती दुःखाला कारणीभूत ठरते. म्हणून माणसाने शुभ नियतीच निर्माण केली पाहिजे, अशुभ नियती निर्माण करता कामा नये कुठल्याही परिस्थितीत. आणि त्याच्यासाठी आनंद वाटता वाटता आनंद लुटणं हा एकच मार्ग आहे, हा एकच मार्ग आहे. आनंद वाटता वाटता आनंद लुटणं हा जो मार्ग आहे हा एकमेव मार्ग आहे की ज्याच्यातून आपण शुभ नियती सहज निर्माण करतो. सहज या शब्दाला अंडरलाईन करायचं. सहज ह्याच्यासाठी आटापिटा करावा लागत नाही. नाहीतर लोक सांगतात तीर्थयात्रा करा, व्रतवैकल्य करा, उपास तापास करा, यज्ञ करा, वाऱ्या करा, फेऱ्या करा, अशा अनेक भानगडी लोक करायला सांगतात सुखी होण्यासाठी. हे बुवा बाबा भगत तर काय काय सांगतात, त्याला तर काही प्रमाणच नाही. काही सांगतात सुखी होण्यासाठी, त्यांच्याकडे येणाऱ्या भाविकांना ते काही सांगतात खोटं नाटं, आणि त्याच्यातून ते गरीब लोक जे आहेत की जे अगोदरच आणि दारिद्र्याने पछाडलेले असतात, त्यांचं आणखीन दारिद्र्य वाढविणं, त्यांची अंधश्रद्धा वाढविणं, ह्या सर्व गोष्टी ह्या बुवाबाबांकडून होतात. आणि म्हणून Jeevanvidya असं सांगते, तुम्हाला जर सुखी व्हायचं असेल तर त्याच्यासाठी फार मोठा पैसा लागत नाही. पैसा पाहिजे जीवनाला, पैसा नको असं कोण म्हणेल, तो मूर्खच आहे. जीवनाला पैसा आवश्यक आहे सांगण्यासाठी प्रवचनही करायला नको, ते लहान पोरालाही कळतं. पण पैसा किती पाहिजे याला काहीतरी प्रमाण आहे की नाही? तुम्ही जर त्याला प्रमाण जर ठेवलं नाही तर प्रमाणाच्या बाहेर तुम्ही कुठलीही गोष्ट जर केली तर ती शेवटी माणसाचा घात करते, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आपण जेवतो, जेवणं आवश्यक आहे, भोजन आवश्यक आहे, भोजन केलंच पाहिजे. भोजन केलं नाही तर आपण जगू शकत नाही. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की भोजन जरी केलं पाहिजे तरी भोजन किती केलं पाहिजे याला प्रमाण आहे. आणि हे प्रमाण जर आपण ओलांडलं तर आपल्याला डॉक्टरकडे जाण्याची वेळ येते, आपल्याला रोग होतो आणि आपल्याला जीवन जगणं असह्य होतं. म्हणून प्रमाण ज्याला आपण म्हणतो हे प्रमाण महत्त्वाचं आहे. आणि म्हणून पैसा जीवनाला आवश्यक आहे, पण तो कितीही मिळवायचा ह्याचं प्रमाण जर आपण ठरवून दिलं नाही स्वतःला, तर प्रमाणाबाहेर पैसा मिळवण्यासाठी जे प्रयत्न करतात त्यांना शेवटी पश्चात्ताप करण्याची पाळी येते. म्हणून Jeevanvidya असं सांगते की शुभनियती निर्माण करत असताना जसा जीवनाला पैसा आवश्यक आहे त्याप्रमाणे शुभ नियती निर्माण करणं हेही आपल्याला आवश्यक आहे. म्हणजे पैसा मिळविणं हा एक भाग झाला आणि शुभ नियती निर्माण करणं हा दुसरा भाग झाला. म्हणून एका बाजूने पैसे तर मिळवलेच पाहिजेत आणि ते सुद्धा कष्ट करून, लोकांना नागवून नव्हे किंवा लोकांना लुबाडून नव्हे, लोकांना फसवून नव्हे, तर कष्टाने आणि श्रम गाळून एका बाजूने पैसे मिळवायचे आणि दुसऱ्या बाजूने शुभनियती निर्माण करायची. अशा तऱ्हेने ज्या वेळेला मनुष्य जगतो त्यावेळेला त्याच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान, आनंद, यश, समृद्धी या सर्व गोष्टी त्याला प्राप्त होतात. आणि म्हणून जीवनविद्येने हा विषय विस्ताराने घेतलेला आहे. हा विषय विस्ताराने घेतलेला आहे की एकदा हा विषय समजला की माणसाला सुखी जीवनाची दिशा सापडेल आणि ही दिशा कशा तऱ्हेने मार्गक्रमण करायचं हे सुद्धा मी सांगणार आहे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.